हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवली आपण झणझणीत अशी खेकड्याची भाजी अगदी घरगुती मसाल्यापासून. तर चला मग रेसिपी बघू. तर त्यासाठी मी घेतली होती 1 किलो खेकडे. त्याला 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, नंतर फोडून घ्यायचे. नंतर सर्व खेकडे मी इथं फोडून घेतले होते. आणि जो खेकड्यामधला येल्लो भाग असतो तो काढून घ्यायचा साईडला एका. आणि पूर्ण खेकड्याचे इथं मी तो येल्लो भाग असा काढून घेतला होता आणि ते बाजूला ठेवून द्यायचा येल्लो भाग काढून झाला की. आणि नंतर खेकडे पण स्वच्छ करून घ्यायचे, जे वरचे साल असतात ते काढून घ्यायचे. आणि पूर्ण इथं आपण खेकडे पण हे स्वच्छ केले होते, जो अर्धा भाग आपण कट केला होता तो. नंतर घ्यायचं पातेल्यात टाकून आणि ज्या मोठ्या जाड नाग्या असतात त्या पण टाकून घ्यायच्या. पूर्ण नाग्या मी इथं टाकून घेतल्या होत्या आणि ज्या पायऱ्या राहिल्या होत्या त्या आपण मिक्सरला लावून घेणार. त्यानंतर मी मिक्सरला लावून घेतल्या. इथं मी मोठं भांडं घेतलं होतं, पूर्ण पायऱ्या त्याच्यात टाकल्या आणि थोडं पाणी टाकलं आणि 2 ते 3 मिनटं मिक्सरला फिरून घ्यायचं. नंतर एका चाळणीच्या साहाय्याने त्याला गाळून घ्यायचं. आणि व्यवस्थित गाळून झाला की जो जाड भाग राहिला तो काढून घ्यायचा, तो त्याच्यामध्ये घालायचा नाही. आणि जे आपण येल्लो काढून ठेवलं होतं ते पण त्यात घालायचं. आणि आता हळद, चवीनुसार मीठ आणि तेल घालून 25 मिनटं बॉईल करून घ्यायचं. खेकडे बॉईल होईपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. अगोदरच मी मसाला भाजून ठेवला होता, म्हणजे अर्ध प्रिपरेशन करून ठेवलं होतं. इथं मी कांदा, लसण, अद्रक, हरभऱ्याची डाळ, खोबरं, गरम मसाला आणि ग्रेव्ही मसाला, अंबारी मसाला, कोथिंबीर असं मी ह्या वाटणमध्ये घेतलं होतं. नंतर मिक्सरला लावून घ्यायचं आणि थोडं पाणी घालून मिक्सरला फिरून घ्यायचं बारीक होईपर्यंत. आणि इथं आपले मसाला पण व्यवस्थित बारीक झाला होता आणि इकडं आपले खेकडे पण बॉईल झाले होते.
आणि खेकडे बॉईल झालेले एका भांड्यात काढून घ्यायचे. तुम्ही ह्या खेकड्याचं सूप मुलांना पण देऊ शकतात जर सर्दी वगैरे झालेली असेल तर. आणि त्याच पातेल्यामध्ये घालायचं तेल. नंतर घालायचे 2 चम्मच लाल तिखट. त्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. फ्राय झाल्यानंतर घालायचं वाटण. ते पण छान परतून घ्यायचं. 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं. आणि छान तेल सुटायला लागले की नंतर घालायचं थोडं पाणी घालायचं. आणि परत 2 ते 3 मिनटं हे मसाला होऊ द्यायचा. छान तरी येते. आणि इथं मसाला आता झाला होता. नंतर घालायची थोडी कोथिंबीर आणि जे बॉईल केलेले खेकडे ते घालायचे नंतर. आणि जेवढी तुम्हाला ग्रेव्ही लागते तेवढं तुम्ही पाणी घालू शकतात. आणि छान अशी तरी आली होती भाजीला. आणि आता मिक्स करायचं आणि छान परत आता 25 मिनटं मंद आचेवर आपल्याला ही भाजी उकळून घ्यायची. वरून घालायची थोडी कोथिंबीर. आणि छान आता 25 मिनिटांनंतर छान अशी आपल्या भाजीला तरी आली होती. एकदम गावरान पद्धतीने आपण ही भाजी इथं बनवून दाखवली तुम्हाला. आणि नंतर तुम्ही बघू शकता छान अशी तरी आली होती. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि एकदा नक्की ट्राय करा. खूप छान छान अशी टेस्ट लागते. तर चला मग, thank you.